मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळाचा जेव्हा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा दिवंगत अभिनेते laxmikant berde यांचा उल्लेख केला जातो. ते मराठी सिनेरसिकांच्या गळ्यातील ताईत होते. मराठी चित्रपटांसह बॉलिवूडमध्येही स्वतःची अशी वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली होती. पण 16 डिसेंबर 2004 रोजी त्यांचे अचानक निधन झाले. laxmikant berde यांना लहानपणापासून अभिनयाची आवड होती. सिने इंडस्ट्रीत पदार्पण करण्याआधी ते लॉटरीची तिकिटे विकत होते. त्यांनी आपल्या अभिनय आणि विनोदी कौशल्याने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. 1984 साली आलेला चित्रपट लेक चालली सासरला, 1985 साली धूमधडाका चित्रपटातून त्यांना खूप लोकप्रियता मिळाली. त्यांनी विनोदी भूमिकांसोबतच गंभीर भूमिकाही अगदी दमदार पद्धतीने साकारल्या. मात्र त्यांचा मृत्यू हा सगळ्यांच्याच जीवाला चटका लागून गेला. पण त्यांचं निधन कशामुळे झालं हे आजही बऱ्याच लोकांना माहीत नाही. नमस्कार, मी अमर जगताप तुमचे पुन्हा स्वागत करतो Marathi Gyaan चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचा आवडता लक्ष्याचा मृत्यू नेमका कसा झाला याबद्दल जाणून घेऊया, कारण त्यांचं निधन कशामुळे झालं हे आजही बऱ्याच लोकांना माहीत नाही. नुकतेच laxmikant berde यांचा भाऊ लेखक पुरुषोत्तम बेर्डे यांनी त्यांच्या निधनावर भाष्य केले आहे. laxmikant berde यांच्या निधनाने सर्वांनाच नक्कीच धक्का बसला होता. आजही अनेक कार्यक्रमात सचिन पिळगावकर, महेश कोठारे आणि ashok saraf हे बडे कलाकार लक्ष्मीकांतच्या बेर्डेच्या आठवणीत भावूक होताना दिसतात. नुकताच पुरुषोत्तम बेर्डे यांनी केलेल्या भाष्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पुरुषोत्तम यांनी मुलाखतीमध्ये म्हटले आहे की लक्ष्याने स्वतःला संपवले. ज्यावेळी त्याला त्याच्या शरीराकडे सर्वात जास्त बघण्याची गरज होती तेव्हा ते त्याने केले नाही. शरीर हे तुमचं फार महत्त्वाचं माध्यम आहे. जर तेच नसेल तर तुम्ही फोटोशिवाय कुठे जाणार? ज्यामुळे जेव्हा तुमचं शरीर नष्ट होईल तेव्हा तुमचं सगळं संपतं. हेच नेमके लक्ष्याच्या बाबतीत झाले. पुढे ते म्हणाले की लक्ष्याने लहानपणापासूनच कोणाचे ऐकले नाही. मी देखील त्याला कधी सांगू शकलो नाही की तू या गोष्टींपासून लांब राहा. जेव्हापासून तो सुपरस्टार झाला तेव्हा त्याचे एक आयुष्य सुरू झाले, पण त्यापासून लांब जाण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती. लक्ष्याने कायम त्याला जे हवं होतं तेच केलं. त्यामुळे जर त्याने कोणाचं तरी ऐकायला हवं, त्यामुळेच ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी खंत आहे की एक भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून मी त्याच्या त्या काळामध्ये काहीच करू शकलो नाही. जे त्याच्यासाठी महत्त्वाचं माध्यम होतं आणि ते म्हणजे शरीर, तेच त्याने संपवलं. पण याची जाणीव त्याला अगदी शेवटाला झाली. तो माझ्याकडे आला आणि त्याने माझ्याकडून एक गंभीर विषयावर नाटक लिहून घेतलं. सर आली धावून हे नाटक त्याच्या शेवटच्या काळातलं शेवटचं नाटक होतं. laxmikant berde यांनी अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात करताच मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टी आणि नाटकांमध्ये स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. टुरटूर या नाटकामधून laxmikant berde नावाचा नवा तारा उदयास आला. त्यांचं पहिलं नाटक प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं होतं. त्यानंतर त्यांनी शांतेचं कोर्ट चालू आहे, बिघडले स्वर्गाचं दार अशा काही नाटकांमध्ये काम केले. हळूहळू laxmikant berde यांची लोकप्रियता वाढत गेली. त्यांना सर्वजण लक्षा या नावाने ओळखू लागले.
लक्ष्मीकांत यांनी पहिले लग्न अभिनेत्री रुही बोर्डे यांच्यासोबत केले होते. काही काळानंतर दोघे एकमेकांपासून विभक्त झाले. यानंतर laxmikant berde यांनी अभिनेत्री पिया अरुणला डेट केले आणि ते लिव्ह इनमध्ये राहू लागले. दोघांनी त्यांच्या लग्नाबद्दल कोणाला सांगितले नाही. सोबत राहत असताना त्यांचा अभिनय आणि swanandi berde हे दोन मुलं झाली. लक्ष्मीकांत यांनी अभिनय आर्ट्स नावाचे प्रोडक्शन हाऊस सुरू केले होते. laxmikant berde शेवटच्या काळात पूर्णपणे खचले होते. त्यांना किडनीचा असा गंभीर आजार झाला होता. त्यांचे मित्र अभिनेते दीपक शिर्के यांनी एका मुलाखतीत त्यांच्या शेवटच्या दिवसांवर भाष्य केले होते. ते म्हणतात की laxmikant berde शेवटच्या काळात असुरक्षिततेच्या भावनेत बुडाला होता. भरत जाधव सारख्या नव्या नटांचे आगमन होत होते. नवीन नटांच्या स्पर्धेत आपण टिकू का अशी भीती कदाचित त्याला वाटत होती. सर्वच अभिनेते असुरक्षितेच्या भावनेत पछाडलेले असतात. लक्ष्मीकांतने या असुरक्षिततेमुळे स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केले, खाण्यापिण्याकडे खूप दुर्लक्ष केले आणि ते पुढे म्हणाले की खरं तर लक्ष्मीकांत एवढा टॅलेंटेड होता की त्याने इतके असुरक्षित वाटून घेण्याची फारशी गरज नव्हती. त्याच्या जाण्याने माझ्यासारख्या अनेक लोकांचे वैयक्तिक नुकसान झाले हे मात्र खरे. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.